नमस्कार, मी Veena, Vinas Kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे पापडा. तर हा पापडा कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही तो पापडा कसा बनवायचा ते बघू शकता. तर आता हा नाश्ता करता हा पापडा कसा बनवायचा ते बघूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे पापडा, शेंगदाणे, बारीक चिरलेली हिरवी मिरची व एक बारीक चिरलेला कांदा. तर हा पापडा आपल्याला सर्वात प्रथम हाताच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचा आहे. बारीक केल्यामुळे तो छान असा भाजला जातो, त्यामुळे आपल्याला हे बारीक करायचं आहे. पापडा बारीक झालेला आहे. आता याला आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये 2 ते 3 चमच तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडं कमीच घ्यायचं आहे. त्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहे व याला थोडंसं परतायचं आहे. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला या कांद्याला हलकंसं परतायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे. तर 1 चमचा शेंगदाणे यामध्ये आपल्याला घालायचे आहे व याला हलकंसं परतायचं आहे. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला 1 ते 2 मिनटं छान असं परतायचं आहे. कांद्याचा हलकासा कलर चेंज झाला की आपल्याला यामध्ये सुके मसाले घालायचे आहे. तर यासाठी मी सर्वात प्रथम अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे व याला परतायचं आहे. जर तुम्हाला लाल मिरची पावडर घालायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्या थोड्या जास्त घातल्या तरीही चालेल. ते सर्व मसाले परतून झाले की यामध्ये आपल्याला हा पापडा घालायचा आहे व याला छान असा कलर चेंज होईपर्यंत भाजायचा आहे. हलकासा याचा कलर ब्राउनिश होतो, हलकासा कलर चेंज होईपर्यंत व याला थोडासा सुगंध सुटेपर्यंत आपल्याला याला भाजायचं आहे. हे छान भाजले गेले की यामध्ये पाणी टाकल्यानंतर हे थोडे सुटसुटीत होतात, त्यामुळे आपल्याला हे छान असं भाजायचं आहे. फोडणीच्या शेवया बनवताना ज्या प्रकारे आपण शेवयांना भाजतो त्याचप्रमाणे आपल्याला याला भाजायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व त्यानंतर या पापडाला आणखी थोडंसं भाजायचं आहे. जर तुम्हाला रोज रोज नाश्त्याला काय करावं हे कळत नसेल तर अशा प्रकारचा पापडा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, चवीला अतिशय उत्तम लागतो. तर याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे, हलकासा ब्राउनिश असा कलर झालेला आहे. तर मी या ठिकाणी 1 ग्लास पाणी तापत ठेवलेलं होतं. तर यामध्ये आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. पापडा छान भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला हे गरम पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे व आपल्याला या पापडाला हलकासा परतायचं आहे, जेणेकरून हे पाणी संपूर्ण पापडाला लागेल. तर एकाच वेळेस आपल्याला संपूर्ण पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. थंड पाणी घातलं तर तो थोडा चिकट होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. एकाच वेळेस संपूर्ण पाणी घातलं तर खूप जास्त पातळ होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याला परतायचं आहे, त्यामुळे तो छान असा सुटसुटीत होतो.
तर पाण्याचा अंदाज घेत आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याला परतायचं आहे. पाणी टाकल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून एक 5 मिनटं लो फ्लेमवर याला शिजवायचं आहे किंवा वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर आपला हा पापडा छान असा मुरलेला आहे. यावर 1 चमचा आपल्याला साखर घालायची आहे व याला आणखी थोडंसं परतायचं आहे. त्यानंतर हा जर थोडा पातळ वाटत असेल तर यावर आणखी एक 5 मिनटं झाकण ठेवून लो फ्लेमवर याला शिजवायचं आहे. त्यामुळे तो आणखी छान असा सुटसुटीत होतो. तर आता आपला पापडा छान असा शिजलेला आहे व मस्त असा झालेला आहे. यावर आता कोथिंबीर घालून आणखी थोडंसं परतून याला मी सर्व करणार आहे. तर आता हा पापडा झालेला आहे, तो मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. मस्त असा हा सुटसुटीत आपला पापडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा हा पापडा तयार झालेला आहे. हा पापडा तुम्ही उन्हाळ्यामध्ये तयार करून ठेवून वर्षभर साठवून तो अशा प्रकारे तुम्ही पापडा करू शकता. याला छान उन्हात वाळवले की हा वर्षभर टिकतो व तुम्हाला हव्या त्यावेळेस अशा प्रकारे तुम्ही पापडा तयार करू शकता. तर हा पापडा आपल्याला कैरी आणि कांद्यासोबत सर्व करायचा आहे. तर नाश्त्यासाठी तयार आहे मस्त असा चविष्ट व पौष्टिक असा हा पापडा. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.